devendra fadnaviसांनी फक्त आठ दिवस उपोषण करून दाखवावे, manoj jarange patil. manoj jarange patil कालपासून दोन दिवसाच्या परभणी दौऱ्यावर होते. काल मानवतानी तर आज सकाळी पोखर्णी, लिमला, परभणी आणि झिरो फाटा या पाच ठिकाणी त्यांनी संवाद बैठका घेतल्या आहेत. यावेळी परभणीतील संवाद बैठकीत बोलताना त्यांनी devendra fadnavis यांनी फक्त आठ दिवस उपोषण करून दाखवावे, तसेच तुमचे पोट कमी होईल मी त्या परिस्थितीत बोललेलं दिसलं, मात्र आमच्या आया बहिणींवर हल्ला करताना त्यांना काही वाटले नाही का, असा सवाल करत फडणवीस यांनी ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी आमच्यावर हल्ला केला त्यांना बढती दिली हे त्यांचे न्याय असल्याचे म्हटले आहे. तसेच मुख्यमंत्री eknath shinde यांच्यावर समाजाचा खूप विश्वास होता, मात्र वेळ देऊन त्यांनीही तो विश्वास आता गमावलाय, असेही manoj jarange patil म्हणाले आहेत.
आणि नाही म्हणल्यावर वाईट. ही कुठली पद्धत आहे तुमची? ही कोणची पद्धत आहे राज्य चालवण्याची? मी मरेपर्यंत माझ्या समाजाच्या बाजूला राहणार, तुमच्या कधीच बाजूला येऊन मी गोड बोलू शकत नाही. त्याच्यात त्याच्यात ते गिरीश महाजन म्हणतो त्याच्या लय लाड केले आम्ही मय तो म्हणतो लय लाड केले. काय लाड केले तो? तो काय कॉफी पाहिजे मला एक उभा गाच पाण्यातून कडं बोलतो आपलं काय नाही लागतो माझ्यातून. तो बघ ना तंबळ वाजवते तिथं त्या जामनेर सर्कल मध्ये तो सगळं तिथले सगळे कुणबी मराठे मला येऊन भेटायला लागले आता. ते म्हणतात मा शेवटी मराठा आहेत आम्ही. हो, ते म्हणते आम्ही शेवटी मराठा आहेत, तुम्हाला बोलायला आमच्या काळजाला लागलं म्हणून आम्हाला आरक्षण हे सगळं आहे, तरीही आम्ही तुमच्या बाजूला होणार आहे. बघूच म्हणले चौतीस टक्के मराठा आहे तिथं कुणबी, तो कार्यक्रमच उलटा पालटा होईल. तो काय माया लागतो उगाच उगं कामन धामन. तो म्हणतो लय लाड केले. काय लाड केले तो? तो काय पाळणा टाकला का मला बसायला? उलट तूच अंतरवालीला आला, आमच्या फुकट चहा पिऊन गेला आमचा, वीस रुपयाचे पाण्याची बाटली पिऊन गेला. आमसाठी वीस रुपये लय महत्वाचे, कारण आम्ही घामाचे पैसे आमचे ते, तुझ्यासारखे हरामीचे पैसे नाहीत आमचे. तू कशाला माझ्या नादी लागतो उगाच उगं? काय लाड केले? तो खाल्लेले पोहे तो आता आता आणखी निघले नसेल आमच्या अंतरवालीतले. मग हे लाड करायला येऊन मी आणखी एकदा मंत्रालयात नाही आलो बैठकाला. मी माझा समाज बैठकाला पाठवतो पण मी जात नाही, मी अंतरवालीतच बसून येईन. तो काय लाड केले माहिती? उलट सांगतो तुम्हाला, शिंदे साहेबाचा सन्मान मराठ्यांनी सहा महिने केला, एक दोन दिवस नाही. काय काय होतं हे जर बघायचं असलं तर आठ दिवस माझ्या शेजारी उपोषण करा.
मग तुम्हाला कळलं उपोषण म्हणजे काय ना, हवा कुंकून कुंकून बाहेर निघते. मग तुम्हाला ध्यानात येईल कोणत्या बाजूने हवा बाहेर फेकी ते कोण कोण आत घ्यायची, मेळ सुद्धा लागणार नाही तुम्हाला. आणि तुमची ढेरी कवाची मागं गेली, मेळ बी नाही लागणार तुम्हाला. तुम्हाला योगा करायची गरजच नाही, वजन कमी करायचं औषध माझ्याजवळ. तुम्ही इकडे माझ्या शेजारी बसा, तुम्हाला उपटत न्यावं लागलं पाहिजे बाजावर. तुम्हाला उपोषणाची किंमत नाही कळायची. बोललो का नाही बोललो मला माहित नाही, म्हणे आई बहिणीवरून बोललो.